नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्यासोबत अनेक वाद रंगू लागले. या वादांचे कंगोरे काय काय असावेत काही सांगता येत नाही, वाटेल तसे वाद. मग छत्रपती संभाजी महाराजांना अटक कोण करवली यापासून ते संभाजी महाराज औरंगजेबाचे लाडके होते का इथपर्यंत काही सुरू झालं. म्हणजे संभाजी महाराजांना झालेली अटक ही ब्राह्मणांनी करून घेतली होती या आरोपाच्या पासून ते पुढे त्यांना शिक्षा मनुस्मृतीनुसार झाली इथपर्यंत. अहो, इथपर्यंत सगळं ठीक होतो, कोण गद्दार आणि कोण काय याविषयी चर्चा होत राहील. पण या सगळ्यामध्ये अजून एक बाब समोर आली, ते म्हणजे औरंगजेबाच्या चरित्राचं उदात्तीकरण. बस, औरंगजेब म्हणजे आलमगीर, जहापाना, जहापना का जहापाना, रहमतुल्ला यांना इतक्यांना पाना पडत होता की तो जहापाना म्हणायचं वाटत होतं.
रहमतुल्लाह.
मग तो संत वगैरे वगैरे सगळं सुरू झालं. संभाजीनगरमध्ये तर औरंगजेबाला संत घोषित करा म्हणून लोक उपोषणाला पण बसली. हे सगळं घडत होतं आणि या सगळ्यात औरंगजेबाच्या चरित्राचं उदात्तीकरण का चाललंय असा प्रश्न आपल्या समोर पडत होता. त्यातल्या त्यात अबू आझमी सारख्या समाजवादी पार्टीच्या माणसांनी तर औरंगजेब उत्तम प्रशासक होता, त्याच्या काळात GDP काय कन्सेप्ट कधी कुठे आले कळत नाही, उत्तम होता वगैरे वगैरे सगळं आम्ही ऐकलं. आता औरंगजेब कसा होता हे जाणून घ्यायचं असेल तर ज्यांनी इतिहासाची अनेक पुस्तकं वाचलीत, ज्यांनी अभ्यास केलाय, रुची म्हणून वाचलीत, त्यांना बोललं पाहिजे. अर्थात त्यांनाच विचारूया कोणा कोणाची पुस्तकं वाचलीत, काय वाचलीत, आणि त्यांच्याकडूनच सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण स्वागत करूया प्रकाश महाजन यांचं. काका, खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. औरंगजेबाच्या या उदात्तीकरणावरची तुमची नेहमी महाजनी कमेंट काय असेल?
अतिरिक्त लोकशाहीचे अधिकार जसे माणसाला मिळाल्यानंतर त्याचा मनावर ताबा राहत नाही, संयम राहत नाही. औरंगजेब हा साधू होता, संत होता, चांगला प्रशासक होता, हे फक्त भारतातच बोललं जाऊ शकतं,
महाराष्ट्रात सुद्धा.
तेही महाराष्ट्रात.
माझा एक प्रश्न आहे, औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यासाठी महाराष्ट्रात कोणाची बदनामी चालली आहे? किती बदनामीच्या आडून औरंगजेब चांगला होता हे दाखवण्यात चाललंय?
निश्चितच औरंगजेब खूप चांगला होता, मध्यंतरी तर कोणीतरी असं सांगितलं की उज्जैनचं जे काही महाकालेश्वरचं मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार औरंगजेबाने केला.
<laughs> कोणी केलाय तो?
सुलतान इल्तुतमिश म्हणजे रजिया सुलतानचा बाप, त्यांनी त्याचा विध्वंस केला होता.
विध्वंस केला होता. हा,
आणि रानोजी शिंदेचे एक दिवाण होते, रामचंद्र शेणवी.
रामचंद्र शेणवी.
शेणवी.
हा,
अर्थात रानोजी शिंदे त्यावेळेस थोरले शाहू महाराज किंवा पेशवे याच्या सगळ्यांच्या संमतीनं त्यांनी तो एक उज्जैनच्या महाकालेश्वरच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याच्यानंतर वर्ष दोन वर्षाखाली त्याचा पूर्ण एकदा जीर्णोद्धार केला.
कॉरिडॉर मोदींच्या काळात झाला.
औरंगजेबाने केला असा कुठेही माझ्या वाचण्यात तर कुठलाही संदर्भ आला नाही.
याला जोडून विचारतो की त्या काळामध्ये इंदोरला होळकर आणि उज्जैनला शिंदे राहायचे ना, जे ग्वाल्हेरला पुढे गेले तोपर्यंत,
ते ग्वाल्हेरला तर 1800च्या जवळपास गेले ते, तोपर्यंत ते उज्जैनलाच होते.
म्हणजे उज्जैनच्या शिंद्यांनी आपल्या दिवाणांच्या करवी च्या जीर्णोद्धार घडवून आणला आणि काही लोकांनी क्रेडिट दिलं औरंगजेबाला.
हो.
ग्रेट. म्हणजे हे क्रेडिट घेऊन तो कसा मंदिरांचा समर्थक होता वगैरे वगैरे असं सगळं चांगलं चाललंय. प्रत्यक्षात होता कसा?
औरंगजेबाचा सुरुवातीचा काळ म्हणजे जुना सरकारने जे काही लिहिलंय तो अत्यंत दारुड्या, स्त्री लंपट वगैरे सगळे मोगली गुण त्याच्यात होते.
हम्म हम्म
त्याच्या आयुष्यात एखादी काहीतरी घटना घडली, त्याच्यानंतर त्याचा खूप असा बदल झाला. पण हिंदू द्वेष हा त्याचा काही बदलला नाही.
हम्म
त्याने आयुष्यात वैयक्तिक खूप बदल केले असतील ते त्याचा प्रश्न आहे, पण हिंदू द्वेष हा त्याचा कायम राहिला. म्हणजे तो त्या काळातल्या दख्खनचं मोगली ठाणं Aurangabad होतं आणि तिथं तो सुभेदार असताना आपल्या संभाजीनगर शहराच्या जवळ एक सातारा भाग आहे आणि तिथं खंडोबाचं एक जुनं मंदिर आहे आणि थोडा माळरान असल्यामुळं गवताळ प्रदेश होता आणि हरणाच्या शिकारीसाठी तो तिथं गेला आणि त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये काहीतरी संगीत वाद्य वगैरे असं त्या काळात चालू होतं. त्याचा त्याला एवढा राग आला की मंदिर त्यांनी उद्ध्वस्त केलं. हे खुद्द जदुनाथ सरकारनं लिहून ठेवलंय.
बर.
म्हणजे त्याचं नंतरचं साधेपणा, टोपी विणेपणा हे जरी असलं तरी त्याचा हिंदू द्वेष काही कमी झाला नव्हता. मथुरा वृंदावनमध्ये त्यांनी केलेला विध्वंस, काशीचं पाडलेलं मंदिर, कशाला आयुष्याच्या शेवटी शेवटी 1707च्या सुरुवातीला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासमोर त्यांनी गाय मारली. हे कसं काय तुम्ही
हा कुठे संदर्भ आहे?
सरकारच्या पुस्तकामध्ये हे काही मनाचे संदर्भ आम्ही सांगत नाहीत.
बर. हम्म
आता काही लोकप्रतिनिधी असं म्हणतात की औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारलं, ते मनुस्मृतीने मारलं. आता मला हे कधी कळत नाही, म्हणजे त्यातले काही माझे मित्र सुद्धा आहेत, हे मनुस्मृतीच्या आडून ब्राह्मणावर वार करायचा, पण त्या वेड्यांना हे माहित नाही की ब्राह्मणाचा आणि मनुस्मृतीचा काय संबंध आहे.
हो,
मनुस्मृती लिहिली तो क्षत्रिय होता, तो 10,000 वर्षापूर्वी लिहिली, पण ज्याला काय म्हणतात बादनारायण संबंध जोडून, जसं संभाजी महाराजाची अटक ही ब्राह्मण कारकुनाने केली, ज्या फ्रेंच अधिकाऱ्याचा त्या डायरीचा उल्लेख करतात, मला वाटतं फ्रान्सिस मार्टिन हा राहत होता पांडेचेरीत, त्याच्या डायरीत 2 वेळा संदर्भ आहेत त्याचे,
फ्रान्सिस मार्टिन 86 आणि 89.
मग ते दोन्ही संदर्भ कसे काय? पण सांगताना आम्ही 89चं सांगायचं, 86चं सांगायचंच नाही. म्हणजे 89ला छत्रपती संभाजी महाराजाची क्रूर हत्या झाली, तिची अटक घडून आणली, ती ब्राह्मणाने घडून आणली, 1686लाच लिहून ठेवलं त्याने. मग त्याला काय स्वप्न पडलं होतं काय? दुसरा आहे ते, म्हणजे माझं काय म्हणणं, इतिहास सत्य सांगा.
हो, हे प्रवीण भोसलेंनी अगदी पुराव्यासहित दाखवून दिलेलं आहे.
आणि मला सांगा की हो, म्हणजे संभाजी महाराजांना ज्यावेळेस अटक झाली त्यावेळेस ज्या काही ब्राह्मण कारकुनावर आरोप केला जातो ते त्यावेळेस अटकेत होते रायगडावर, त्यांचा काही संबंध नाही.
हा,
पण इतिहासाच्या आडून एका विशिष्ट आपला हेतू साध्य करून समाजात एक प्रकारचा काय द्वेष पसरवण्याचं काम याच्यातून केलं जातं.
इतिहासातला हा संदर्भ देत कोणीतरी कोणावर आरोप करावे आणि जातीचा द्वेष पसरवावा हे करण्यामागचा हेतू काय असू शकतो? म्हणजे पुन्हा औरंगजेबाचं उदात्तीकरण की एखाद्या जातीला संपवणं?
औरंगजेबाच्या उदात्तीकरणासोबत एखाद्या जातीला ती दोषीच आहे, ती स्वराज्याला मारकच होती, स्वराज्य यांच्यामुळे मिळालंच नाही, असा एक जो छुपा अजेंडा चालवला जातो आणि तोकड्या माहितीवर चालवला जातो. इतिहासात समजा एखाद्या विशिष्ट जातीच्या लोकांनी चुका केल्या असतील, नाही त्याच्यात समर्थन कुणी करणार नाही, पण त्याच जातीतल्या काही लोकांनी बलिदान केलं, त्यांना तर तुम्ही माना.
हो, सगळ्याच जातीच्या लोकांनी केलेलं असेल तर. हो हो, नाही, आम्हाला ते मानायचं नाहीये.
म्हणजे शाहिस्ते खानाच्या वेळेस लाल महालावर छापा मारताना खुद्द छत्रपती शिवाजी महाराजाचे 2 बाल सवंगडी, ते ब्राह्मण होते, मदगलकर देशपांडे, हे सगळ्यात पुढे होते. त्यांनी शहाजहानचे खोजे आणि स्त्रियावर शस्त्र चालून त्यांना मारलं, हे नाही तुम्ही सांगणार.
का नाही सांगत?
आता अबू आझमीच्या विधानाकडे कसं बघायचं आपण?
मी तर म्हणलं नाही, लोकशाही आहे. अबू आझमी हा बोलतो ना, आम्ही ऐकतो. छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाचं जे चारित्र्य दाखवलं ते चूक आहे म्हणून उपोषणाला एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते बसतात, हे चूक आहे म्हणून. छत्रपती संभाजी महाराजांना तुम्ही धर्माभिमानी ठरवत नाहीत का? तर तुम्हाला ते सोयीचं नाही आहे.
हो,
एका प्रतिष्ठित अभिनेत्याला विचारलं की बाबा तू तुझ्या त्या टीव्ही सिरियलमध्ये संभाजी महाराजाचा जो अन्वित छळ झाला तो का नाही दाखवला? नाही म्हणले, तर त्याला एक थातूर मातूर कारण दिलं. ते त्याचा राजकीय अजेंडा होता की त्याला ते सोयीचं नव्हतं.
तर त्याला अण्णाजी दत्तो हे सगळे बदनाम करणे, अधिक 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 मुस्लिमांना अंगावर न घेणे,
नाही नाही, ते ठीक आहे. मी काय म्हणलं, अण्णाजी दत्त, हे पहा, अण्णाजी दत्तोनी छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध कट केला, हे सत्य होतं, त्याच्या इथं त्याची कोणी हे करणार नाही.
हे सूर्यप्रकाश आहे इतकं स्पष्ट.
पण औरंगजेबाने छळ केला होता हे काय नाही दाखवायचं? मला वाटतं म्हणजे माझ्या वाचनाप्रमाणे पृथ्वीराज चव्हाण नंतर, पृथ्वीराज चव्हाणचा सुद्धा डोळे काढले होते, काही फार छळ नव्हता, पण संभाजी महाराजांचा जो छळ झाला, जे शारीरिक यातना दिल्या आणि संभाजी महाराजांना ज्या धीरोदत्तपणाने त्या सहन केल्या, तुम्ही ते नाही दाखवणार का? तर औरंगजेबाने हे केलं हे आम्हाला दाखवायचं नाही, हे औरंगजेबाची सुटका याच्यातून करायची म्हणून संभाजी महाराजाचं हे बलिदान आम्हाला नाही दाखवायचं. संभाजी महाराज हे हिंदू होते म्हणूनच औरंगजेबाने त्यांची क्रूरपणे हत्या केली.
तुमचा असा दावा आहे?
बिलकुल. याचं कारण सांग.
कशाच्या आधारावर करतात?
नाही नाही, मी आता माझा, मी काही, हो, मी इतिहासाचा वाचक आहे, मी काय अभ्यासक वगैरे काही नाही.
फक्त हिंदू होते म्हणून.
मी जेवढा इतिहास वाचला, औरंगजेब ज्यावेळेस दक्षिणेत उतरला त्यांना मराठ्यांचं राज्य बुडवायचंच होतं, पण त्याच वेळेस त्यांनी काय केलं, विजापूरचं राज्यही बुडवलं, आदिलशाही बुडवली, कुतुबशाही बुडवली. आता मला सांगा, या दोन्ही सुलतान, आदिलशाह तर अल्पवयीन होता आणि कुतुबशाह अबू हसन यांना संभाजीनगर जो दौलताबादचा किल्ला आहे तिथं मरेपर्यंत कैदेत ठेवलं. मग संभाजी महाराजाच्या विषयी का केलं नाही? त्यांना का क्रूरपणे मारलं त्यांनी?
हो,
कारण ते दोघं काही जरी असले तर इस्लाम त्यांचा होता, धर्म एक होता, धर्मबंधू होते ते.
याच्यावर सांगा इतिहासकारांनी काय म्हणणं आहे. माझं मी ते एक वाचक आहे, माझी शंका दूर करावी कोणी इतिहासकाराने.
म्हणजे अन्य मुस्लिम शासकांच्या परिवाराला आयुष्यभराची कैद केली, पण छत्रपती संभाजी महाराजांना कैद न करता कैदेच्या काही दिवसातच संपवलं.
हो. आणि औरंगजेबाचं गोडवे गाणारे तथाकथित पुरोगामी इतिहासकार असं म्हणतात की त्यांनी शाहू महाराजाचं सांभाळ केला, शाहू महाराजांनी सुद्धा इस्लाम धर्म स्वीकारावा अशा पद्धतीचा एक दबाव त्यांच्यावर आणला. त्यावेळेस त्यांच्या सोबत असणाऱ्या काही लोकांनी इस्लाम धर्म स्वीकारून यांची सुटका केली. हा इतका क्रूर, हा इतका निर्दयी होता की छत्रपती राजाराम महाराजांच्या ज्या कन्या होत्या, अनावरस कन्या, म्हणजे त्या धरल्या गेल्या रायगडामध्ये, त्यांचे विवाह त्यांनी मुस्लिम सरदाराशी लावून दिले.
हो.
हे ऐतिहासिक सत्य आहे. हे नाकारता का तुम्ही? चांगला प्रशासक होता. मला सांगा, औरंगजेबाच्या कारकिर्दीत 50 वर्षाच्या कारकिर्दीत त्याने असं काय मोठं काम केलं की त्याची दखल आम्ही आज घ्यावी?
काय म्हणतात, मंदिरं तोडली नाहीत, मंदिरं उभा केली.
कुठलं मंदिर उभा केलं?
वैष्णव मंदिरं तोडले असते आव्हाड म्हणाले, हे म्हणाले
कुठलं विष्णू मंदिर जे बहादूरगडचं ते उदाहरण सांगतायत,
हा हा
याला कुठेही आधार नाही आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात 50% मुसलमान होते, मला तर संख्या दाखवायची नाही, मी आपलं बोलून बघ, त्याच प्रकारचं ते.
ते टक्केवारी वाढवता यायची काय त्याला, पुढे पुढे 10% हिंदू होते असं म्हणायला कमी करणार नाही.
हो,
मावळा या शब्दाचा अर्थच मुळात मुसलमान होता आणि त्या मुसलमानाचाच मावळा केला असंही म्हणताय.
मग आज तुम्ही औरंगजेबाचं उदात्तीकरण करताय, तुम्हाला हे लक्षात येत नाही की आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचं महत्व कमी करतोय. छत्रपती संभाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगचा मुलगा रामसिंग याला पत्र लिहिलंय की हा औरंगे आम्हा हिंदूंना काय समजतो की आम्हाला आमचा धर्माचा अभिमान नाही, हे पत्र आहे त्यांचं.
ते कुठे आहे पत्र? ते संदर्भ पुस्तकाचा त्या ना कुठलं आहे ते जयसिंगराव?
आता आपल्या जयसिंगराव पवार यांनी जे पुस्तक, त्यांचे दोन मराठी शाहीवर पुस्तक ते आहे, खुद्द जयसिंगराव पवारांनी त्याचा उल्लेख केलाय. ते जगजाहीर पत्र आहे, त्यात काही लपवण्याचे ते जयपूर दप्तरी आहे. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की संभाजी महाराज हिंदू धर्म होते? संभाजी महाराजांची काही दानपत्र आहेत, त्यांनी त्यांच्या आपल्या आजोबाविषयी, आपल्या वडिलाविषयी काय म्हटलंय? बरं, संभाजी महाराज हे धर्मानं हिंदू होते आणि प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असतो, हे तुम्हाला का नाही दाखवायचं? केवळ औरंगजेबाला क्रूर ठरवणं हे राजकीय दृष्ट्या आमच्या सोयीचं नाही.
म्हणून त्याचं उदात्तीकरण करायचं. आणि त्याचं उदात्तीकरण करताना एक 100-150 वर्षा 200 वर्षापासून जो आपला एक विशिष्ट जातीचा राग आहे, मग त्यांना कसं त्याच्यात खलनायक ठरवता येईल?
हे एका नैराश्याकडे घेऊन जातं का?
हो, नक्कीच.
म्हणजे मला तरी तो एक भाव येतोय हळूहळू कधी कधी एका नैराश्याकडे जाणारा, तर ते तसं होऊ शकेल.
हो, कारण काय होतं की माहित नाही माझ्या पूर्वजांनी 100-200 वर्षापूर्वी काही अपराध केला असेल, पण मी आज स्वतःला त्यात अपराधी समजतो, कारण मला वागणूक तशी मिळाली. हे मध्ये एक साहित्यिकाने तर माफी मागितली.
हो
मला सांगा, कोणत्या ब्राह्मणाने नथुराम गोडसे समर्थन केलं? या आमच्या तर डोक्यात सुद्धा नसतो नथुराम, यांच्या डोक्यात असतो, कारण तो त्यांच्या सोयीचा असतो.
हो,
पण स्वतंत्र भारताच्या इतिहासात जे ब्राह्मणाचं शिरकाण केलं त्याच्याविषयी कोणी एक शब्द बोलत नाही.
नाही बोलत,
बरं, ज्यांनी शिरकाण केलं त्यांना महात्मा गांधीविषयी प्रेम होतं का? तर अजिबात नाही. महात्मा गांधी हयात असताना प्रेम नव्हतं, महात्मा गांधी नंतर प्रेम नव्हतं.
नव्हतंच, नव्हतंच, कधीच नव्हतं. तो राजकीय लाभ होता फक्त.
कशामुळे करताय? काही या गोष्टीचा संबंध नसताना म्हणून म्हणलं ना की छत्रपती संभाजी महाराजाच्या बलिदानाचं महत्व औरंगजेबाचं तुम्ही उदात्तीकरण केल्यावर होतंय, कमी होतंय, हे आमच्या डोक्यात येत नाही. आणि येत असलं तरी ते आम्हाला राजकीय स्वार्थापोटी सांगायचं नाही.
अबू आझमी सारखा माणूस मुद्दाम या सगळ्या गोष्टी बोलत राहतो आणि त्याला पूरक असलेल्या गोष्टी सुद्धा इथली काही राजकारणी मांडत राहतात आणि याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये धार्मिक तणाव किंवा धार्मिक सोबत जातीय तणाव देखील वाढू लागतो. याचा राजकीय फायदा ज्यांना होणार आहे ते सगळे फायदा करून घेत राहतात आणि अबू आझमीच्या विधानाला डोक्यावर घेऊन नाचतात. ठीक आहे, नाचायचं त्यांनी नाचावं, मनात थोडंसं नैराश्य येत असेल तरी त्याला झटकलं पाहिजे आणि जे मूळ विषय आहेत ते मांडलेच पाहिजेत. खूप आभार काका, आपण आलात, बोललात, बरं वाटलं.